ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज पुणे जिल्हा परिषदेमध्ये दे कमी रकमेच्या कामाचे एकत्रीकरण करून एकच निविदा काढली जाते या अगोदर केली जात व आता सध्या जिल्ह्यातील सर्व आरोग्य के केंद्रांची कामे एकत्रित करून एकच पासष्ट कोटीची निविदा काढण्यात आली आहे त्यामुळे छोट्या छोट्या कंत्राटदारांवरती उपासमारीची वेळ आली आहे याविषयी प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे यावेळी झालेल्या चर्चेप्रमाणे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ व पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार अभियंता मजूर सोसायटीचे चेअरमन व कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते यामध्ये प्रशासनाने क्लबिंग धोरण थांबवले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला परिषदेमध्ये हजार ते दीड लोकांची नोंदणी आहे आणि या नोंदणीमुळे प्रत्येकाला व्यवसाय मिळतोय आज जर पाहिलं तर ग्रामीण भागातला जर कोणता कृषी बेरोजगार अभियंता असेल त्या कुटुंबाला वाटतं माझा मुलगा इंजिनियर झालं बाजारामध्ये व्यवसाय मिळत नाही नोकरी मिळत नाही परंतु जिल्हा परिषद असेल पीडब्ल्यूडी असेल या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून शासनाच्या धोरणाच्या माध्यमातून काम मिळतं एखादं काम घेतो त्या शासनाच्या नियमाप्रमाणे जिल्हा परिषदेला सव्वीस चौतीस आणि चाळीस अशा प्रकारचं आरक्षित करायचं काम दहा लाखाचं तीस लाखाचं अशा प्रकारचा शासनाने जे आर काढलेला आहे आणि पीडब्ल्यूला तेती तिथे आहे परंतु काही ठराविक अधिकारी मंडळी जाणीवपूर्वक ही कामं सगळी एकत्र क्लब केली जातात मागच्या वेळेस जर आपण पाहिलं असेल तर जवळपास दोनशे पन्नास कोटीचा निधी पुणे जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला शिक्ष शाळा दुरुस्ती करता आला आणि शाळेच्या नवीन फला बांधण्याकरता आला त्या संदर्भामध्ये आम्ही आताचे सन्माननीय शिवसाहेब यांना बऱ्याच वेळा भेटलो त्यांच्याकडनं आम्हाला कोणतेही ठोस आश्वासन मिळलं नाही अशा अडीचशे कोटीच्या निधीची ज्या कामांची संख्या तीनशे दोन होती त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर दहा लाखांच्या कामांची संख्या बारा होती दहा ते तीस लाखांच्या कामांची संख्या एकोणऐंशी होती आणि तीस लाख ते पन्नास लाखांच्या कामांची संख्या जवळपास सत्याऐंशी होती आणि पन्नास लाख ते दीड कोटी या कामांची संख्या जवळपास दीड कोटी होती आणि फक्त आठच कामं होती जी दीड कोटीच्या पुढं होती आज आपण सर्वजण जिल्हा परिषदेमध्ये रीतसर पैसे भरून जिल्हा परिषद नोंदणी करून घेतो अपेक्षा हीच असते की आम्हाला रोजगार मिळावं शासन शासन स्तरावरती आहे की रोज बेरोजगारी कमी करायचं पण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून ज्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये रोजगार उपलब्ध होऊ शकतो परंतु जाणीवपूर्वक हा रोजगार एकत्रित एक करून अशी सगळी कामं क्लब केली तालुकावाई दोनच कामं काढली साडेआठ साडेआठ कोटीची आणि ती कामं मोठ्या लोकांना दिली आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गावातली गटरं असतील शाळा असन रस्ते असन त्या गटरीमध्ये आपण काम करायचं गटरी आपण साफ करायची आणि ज्या ठिकाणी तो ठेकेदार कुठेतरी मोठा होईल अशी कामं क्लबिंग करून ही मोठ्या लोकांना द्यायची हे जे धोरण सध्या जिल्हा परिषद पुणेमध्ये अवलंबलं जाते त्याला आपण पूर्णपणे काढावून विरोध केला त्याच्या माध्यमातून आपण मुंबई हायकोर्टामध्ये गेलो परंतु मुंबई हायकोर्टाने आपल्या त्या ठिकाणी बाजू ऐकून घेणं गरजेचं होतं ते ऐकल्याने त्यांनी सांगितलं की तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जा आज तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांची पोरं आहेत सुप्रीम कोर्टामध्ये लढायचं म्हणजे आज जवळजवळ दहा पंधरा लाख रुपये करून आणायचे आपण आणि जर असाच पायंडा पाडला तर उद्याच्या तीस चोपन्न असन पंचवीस पंधरा असन ही कामं जर क्लब केली तुम्ही आम्ही रोजगारासाठी कुठं जायचं आज पण पाहिलं तर पीएससी मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दोन दोन अडीच अडीच कोटीची करून पाच पन्नास कोटीची कामं मंजूर झाली आज जिल्हा परिषदेने पूर्ण जिल्ह्याचं सदुसष्ट कोटीचं एकच काम काढलेलं आहे तुमचं आमचा माणूस दौसष्ट कोटीचं काम घेऊ शकतो का करू शकतो का याबाबत ता या आज आपण फक्त निवेदन देणार आहे आपण दोन दिवसामध्ये सगळ्यांनी निरोप दिले होते आणि जर हाच प्रकार घडला तर आपण सगळेजण रस्त्यावर येणार आहे प्रत्येकाने मस्तरी घेतलेली प्रत्येकाचे चार लेबर आहेत प्रत्येकाचे काही स्वप्न आहेत पण जर अशा प्रकारे कामं तुरळक केली गेली तर तुमचा आमचा रोजगारच जाणार आहे आपला चरितार्थ चालवणे आपल्या अवघड होणार आहे आपण सगळेजण रस्त्यावरती येणार आहे त्यामुळे यासाठी आपण आज सगळेजण निवेदन देण्याकरता आलेलो आहे निवेदन दिल्यानंतर प्रशासनाने याच्यामध्ये जर काही बदल नाही केला तर येत्या आठ दिवसामध्ये आपण सगळेजण या ठिकाणी पुणे कोंडार असोसिएशनचे पण अध्यक्ष आहेत आपण सगळे मिळून सर शासनाला अल्टिमेट देऊन पोलिस यांची परवानगी घेऊन येत्या सात आठ दिवसामध्ये तीव्र प्रकारचं आंदोलन करू माझी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे आगाम जिल्ह्याच्याही सगळ्या आमदार खासदार मंत्री महोदयांना सगळ्यांना पत्र दिलेलं नाही आज तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक मंत्र्याकडे प्रत्येक आमदाराकडे सत्तरऐंशी टोको टक्के लोक जातात माझ्या परला रोजगार दे माझ्या परला काम दे पण दुर्दैव आहे की ते लोकांना काम देऊ शकत नाही परंतु त्यांच्याच मतदारसंघामध्ये आज ही बेकारी वाढत चाललेली आहे जाणीवपूर्वक अधिकारी त्यांचा रोजगार हिरावून घेतात आमचे सर्व लोकप्रतिनिधी विनंती आहे राजकारण राजकार्य पद्धतीने करा आपण तुमच्या पवारांचा रोजगार हिरावून घेतला जातोय त्यांना कुठं तरी उभं राहण्याची संधी गिरी उभी जाते हे क्लबिंग च्या धोरण तात्काळ बंद केलं पाहिजे आज आपण पाहिलं तर मराठीवरती पाठीमागं आठ झाली संधी बराच उप झाला मराठी भाषा माझी विनंती आहे की मराठी भाषेत आहेच ती मात्र भाषा आहे पण मराठी भाषा जो बोलतो तो तरुण पण व्यवसायामध्ये टिकला पाहिजे तो जर टिकला गेला नाही तोच रस्त्यावरती आला भिकारी आला तर त्या काय मराठी भाषेचं करणार आता आहात त्याच्यामुळं कमीत कमी हा रोजगार कुठे हिरावून घेतला जाणार दा नाही शासनाच्या जा सर्व ज्या काय संस्था आहेत शासन नियमाप्रमाणे जे जे शासनाने सांगितलेलं आहे त्याच्याप्रमाणे त्यांना काम आरक्षित करणं आणि ई क्लबिंगची धोरण तात्काळ बंद करणं अशा प्रकारची मागणी करता आपण आहे आपण आता सन्माननीय सीओ आहेत नाही आहेत आदरणीय अॅडिशनल सीओ आपण आता निवेदन देणार आहे याच्यामध्ये प्रशासनाने आमची विनंती आहे आणि लोकप्रतिनिधी लक्ष घालावं की हा क्लबिंगचा व्यवसाय जो काय चालू आहे कशासाठी चालले काय चाललंय आम्हाला कुणावरती आरोप करायचा नाहीये सगळ्यांना माहिती आहे कशा करता चाललं जातं दहा जणांना ठेकेदारांना भेटण्यापेक्षा एक ठेकेदार भेटला सगळ्या गोष्टी होतात त्याच्याकरता या गोष्टी चाललेल्या आहेत प्रशासनाचं म्हणणं आहे की बाबा आमच्याकडे टेंडर चारशे काढायची हे काढायची कशा करता अरे शासन तर मायबाप आहे शासना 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 शासन शासनाचं कधी म्हणलंय का आपण शासन असं सुद्धा तर शासन महाराष्ट्र एकच टेंडर काढावं पूर्ण महाराष्ट्र कशाकरता टेंडर शासनाने त्याच्याकरता त्याची यंत्रणा ठेवलेली आहे न्याय काय म्हणतो की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालणार पण एक बे गुन्हेगार सुटला नाही पाहिजे त्याला शिक्षा नाही झाली पाहिजे मग इथं शंभर लोकांना बेकार करून शासन म्हणता का तुम्ही एका माणसाचं घर घर भारा म्हणून कशाकरता ताँग चाललंय आमची सगळ्या प्रशासनाला विनंती आहे एक लव्हिंगचं धोरण तात्काळ बंद करा याच्यामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो की याच्यामध्ये मोठ्या मोठ्या मंत्र्यांचं नाव घेतलं जातंय अधिकाऱ्यांकडून त्या मला त्या मंत्र्यांनी सांगितलं डीपीसी मध्ये निर्णय झालाय असं असेल तर मंत्र्यांनी पण आम्हाला सांगावं नाही तर आम्हाला एक दिवस आता आखर चालू आहे सगळ्या ठेकेदारांना बोलवा एकदा वीज घाला सगळ्यामध्ये सगळ्यांना मारून टाका तुम्ही एकदा कशा करता त्यांना ठेवताय तुम्हाला फक्त जनता मतदानाकरता पाहिजे असेल फक्त तुमच्या मागे फिरायला पाहिजे असेल तर जनतेने काल विकारीत राहायचं कायमचं आज हा जो व्यवसाय शासनाच्या माध्यमातून ते कोणत्या प्रकारे क्लबिंग करू नये प्रमुख प्रामुख्याची मागणी आहे याबाबत परत रवी भाऊ आपण आपलं या ठिकाणी मत मांडव हो। एवढं झालं की सगळ्यांनी थांबायचंय आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण बोलवलेलं आहे आणि साहेबांना जाऊन निवेदन देऊ किंवा साहेब इथं असेल तर त्यांना विनंती आहे की आम्ही तुम्हाला या ठिकाणी निवेदन देतो रवी भाऊ बोला प्रथम मी जरा दिलगिरी व्यक्त करतो प्रवीणदा गायकवाड तर काल हल्ला झाला माझे स्त्री जवळचे नातेवाईक इथं आमची शिवाजी मंडळ मंडळाला बरेच सगळ्या संघटना जमल्या त्यामुळे मला याला उशीर झाला आपण इथं जमले सुखी बरोबर आम्ही राहावे बरं दिसतोय आहेत गेले आम्ही वीस पंचवीस वर्ष सामाजिक जीवनात काम करत असताना संघटनेच्या माध्यमातून रुपये दीड कोटी पर्यंत रजिस्ट्रेशन आतापर्यंत सुगेना आपण आणून ठेवलेले पण रजिस्ट्रेशन आणून देता आपली भूमिका हीच होती सरकार जर तुम्हाला आम्हाला नोकरी देऊ शकत नसते तर निदान रजिस्ट्रेशन द्या जेणेकरून पूर्ण कामं होतील आणि सुरेश भाऊ म्हणजे केदारी नमूद करा असं वाटतं या गव्हर्नमेंटच्या काळात हम तो कायदा असं चाललेलं आहे तुम्ही पण एका पक्षाचे कार्यकर्ता मी पण आहे पक्षाचे पण म्हणजे चालले अक्षरशः चुकी चालले काम दडपशाही हुकुमशाही चालली अक्षरशः आपण जर हे सहन करत बघून अक्षरशः आपल्याला तुम्ही म्हणते बरोबर आहे आणि यांना काय फरक नाही पडत सुरेश कडून मेला रवि भोसले मेला अजून अजून कोण मेले यांना काय फरक नाही ज्यांच्या दुकान चालू आहे त्यांचा पगार बंद एका महिन्याला जर आपल्या पोरांना काम नसतील तर आपल्याला अर्थ काय तर नाही त्यांची होळी एकदा आपण आंदोलनामध्ये घेऊन कार्यक्रम आंदोलन होळी करूया की होळी करू तर तुम्ही आम्हाला काम देऊ बर चाललंय काय क्लबिंग काय गरज आहे का साठ पासष्ट कोटी किती ठेक्या जगले असते हा अरे काय चालले काय काम काय दूध खोळी काय म्हणजे अन्य किती याला पण मर्यादा आहेत नवीन पोरांनी आता काय होतंय माहिती काय तो तो टार्गेट केला जातोय आम्ही नाही ठिकाणी काय घाबरायचं कारण नाही त्यामुळे प्रोटोकॉल साठी चालले चाललंय सगळ्यांना सगळ्यांना आहे त्यामुळे आता सर्वांनी कसं आहे एकजुटी सर्वांनी याची कायम ठेवायला पाहिजे एक दोन जुट फुटले तरी त्याला अर्थ आपल्यातले काही आहेत बरोबर आहे गद्दार आहेत बरोबर आहे त्यांना पण आपण सुरेश भाऊ त्यांना कडे क्षणात एक एकजूट राहिली तर जर फुटाफूट झाली तर यातनं काही साध्य होत नाही तुम्ही किती आंदोलन करा काही वाटत हा त्यामुळे सगळ्यांनी एकजूट ठेवणं असं गरजेचं आहे जिल्हा असं सगळीकडे थकबाकी किती आपण बघतोय दोनच मंत्री म्हणले काय म्हणले निधी मिळत नाही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीमुळे त्यांचेच मंत्री मानतात हा आणि परत आज सारवा सारो करतायकडे फोन आलं की काय चाललंय काय लोक कामाला मिळत नाही लोकांना घरपासून सगळं मिळालं आपल्याला टीका करायची नाही पण ती वेळ आणली टीका करायची चाळीस पंचेचाळीस हजार कोटी तुम्हाला माहितीच तिकडे काढायचं काय तुम्ही आम्हाला पैसे देणारी दे? कशी कामं करायची बरोबर आहे का माहिती अवघड परिस्थिती त्यामुळे आता सर्वांनी माझी विनंती आहे सुरेश भाऊ असतील सर्वांनी असतील सर्वांनी एकजून ठेवा करत आपल्याला काय मिळेल नाही तर परिस्थिती फार वाईट आहे त्यांनी तर काहीतरी चार पाच वर्षात चार्ट केला वाटतं असं कळत आहे पाच वर्षात ठेकेदारांचं पेमेंट आता करता आज ते कमायला म्हणजे अवघड परिस्थिती कार सुद्धा आज आणि अधिकारी आपल्याला तेव्हा करतात आम्हाला पण त्यांनी सांगितलं नाही ठीक आहे त्यांच्या दुष्टपतीने आपण त्यांना हे करू बोल साहेब मी आज सगळ्याला विनंती करतो की आपल्या दिल्लीचं नेतृत्व सगळ्या संघटनेचं सुरेश बोटेल म्हणतो तुम्हाला एक विनंती माझी की सुरेश भाऊन त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण बँके आयकॉर्टामध्ये आपण हातलो आणि लागेल असतो हरलो नाही हरलो नाही ऐका की जे काय हरलो नाही की जी आहे तो निर्णय आपल्या विरोधात केलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की हा निर्णय जो आहे तो आम्ही मुंबई हायकोर्ट बदलू शकत नाही आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार बावीस मध्ये एक निर्णय तो एक दोन हजार बावीसचा निर्णय होता तुम्हाला माझी एक विनंती सगळ्यांना सुप्रीम कोर्टाला सुद्धा जास्त पैसे लागत नाही आज जो विनंती करणंबद्दल यांनी संदर्भात विषय सगळ्यांनी करण्यास भाऊ नये आपण किती पंट आज जर इथं डोळा असता भाऊ तर इथं एवढं पाठांगण फोडलं नसतं विविध किती या प्रत्येक तालुका वयामध्ये ज्या वेळेला एका माणसाने पुढाकार घेतला आणि त्यांनी हात दिली त्या ठिकाणी सगळ्यांनी तिथं आजार आलं पाहिजे तुम्हाला आज काम बसत नाही पण दोन दिवसांनी बसत दो बरोबर आहे यासाठी एक संघटना संघटना कसाठी आपण नाव केलेलं या संघटनेला तुम्ही जागृत राहा मी भाऊंडला मगाशी म्हणलं की तुम्ही प्रत्येक तालुकावाळेमध्ये आम्हाला सांगा पण सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला जायचंच आपण सुप्रीम कोर्टामध्ये गेलो तरच आपल्याला हे न्याय मिळेल तर हे कसं आहे ज्यांना जर ना पाणी तसं आम्ही ओरडत राहणार तुम्ही आम्हाला समोर राहणार सगळ्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा की निरेश भाऊच्या पाठिमा भाऊ बात काही लोकांना पटणार नाहीत विचार पण थोडं आयुष्यामध्ये भवितव्यात तुम्हाला जर तुमचं करिअर बनवायचं असेल तर संघटना फार महत्वाची आहे तुम्ही ह्या संघटनेला जर तुम्ही अकॉन्टमेंटमध्ये राहिला तर मी म्हणतो दहा काम नाही मिळेल तर काम मिळेल आणि जर एकदमच टेंकर जर काढलं तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला किती खर्च येतो आईवडिलांना शिकवायला किती खर्च येतो तुमचं डिग्री घ्यायला किती खर्च येतो याचा तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तेवढं तुम्ही पैसे बी कमवू शकत नाही शेवटी कागद तुमच्या बरोबर राहील आणि गळ्यामध्ये घालून फिरायला लागेल तर मी सांगेल आता आज निवेदन देऊ नंतर आठ दिवसापर्यंत त्यांना थोडंफार काम आहे आज दिसल्यानंतर त्यांच्या विचाराने काय नियोजन करायचे अध्यक्ष आहेत पुण्याचे मी आपले ग्रामीण बाबतीत पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत तर सगळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या जोडीदारांना सगळ्यांना याचा सर्वांनी एक योग राहायचा अशी माझी तुम्हाला मी विनंती करतो आणि इथं थांबतो